हॅलो फ्रेंड, मी आहे जयश्री आणि आपल्या Jayashri Marathi Vlogमध्ये तुमचं स्वागत करते. आणि आत्ता रियांश आला आहे शाळेमधनं आणि त्याचं चालू आहे मस्ती आणि घरात झाला आहे खूप असा पसारा. तर आजच म्हटलं चला क्लीन करून घेऊया, कारण तनिष्का त्याच्या फ्रेंडनी त्याला दिलं आहे, राहू दे त्याला.
मग ते पण माझ्या फ्रेंडने.
किती लपवतोय? चल पटकन टिफिन आण आणि अभ्यास पण बघू आज काय केलं स्कूलमध्ये. वाव, फिनिश केलं ना. चपाती राहिली थोडी, देऊ अजून भेंडी तुला?
नको. नको.
नको?
झालं.
जेवला पोटभर?
हम्म.
आणि घरात झालाय खूप असा पसारा. आजच म्हटलं चला क्लीन करून घेऊया, कारण दोन तीन दिवसांनी आहे घटस्थापना, एक साथ तेवढं काही जमत नाही, त्याच्यामुळे म्हटलं आत्तापासूनच एक दोन दिवसात थोडं थोडं होऊन जाईल आणि आवरून जाईल. तशी तर डीप क्लिनिंग ही गणपतीत केली होती, पण तरीही होतोच पसारा, त्याच्यामुळे म्हटलं चला आज पूर्ण क्लीन करून घेऊया. आणि रियांशचं चाललं, रियांशने खाल्ला आहे टिफिन अर्धावट आणि चाललं आहे त्याचं बॅडमिंटनची प्रॅक्टिस. जेवण करतो रियांश? हळूच आत्ताच काल बॅट घेतली हां रियांश.
माझी चप्पल का बरं घातली?
देऊ तुला?
दे दे.
रियांश त्याच्याने नाही खेळता येते, नको पडशील, नको. आणि घरात बघू शकता सगळा पसारा आहे आणि तो आता आवरायचा आहे. सकाळची जी काही बाकीची कामे होती ती तर पूर्ण झाली आणि आता म्हटलं चला सुरुवात करूया आणि सगळ्या वस्तू जिथल्या तिथे ठेवून घेते. सकाळची कामे झाली होती पूर्ण, पण हा हंडा राहिला होता माझ्याकडनं घासायचा, कारण याला पडले होते खूप डाग. तांब्याच्या वस्तूंना खूप लवकर डाग पडतात आणि त्यांना असे रोज किंवा एक दिवसाआड तर घासावंच लागतं. पण या तांब्याच्या हांड्यातलं पाणी पिलं तर ते आरोग्यासाठी उत्तम आणि चांगलं असं असं म्हणतात. त्यामुळे या हांड्याचा वापर पाणी पिण्यासाठीच होतो, पण याला खूप क्लीन करावं लागतं.
तर इथे असंच झालं, बाकीचे कामे झाली पण हा हंडा राहिला होता माझ्याकडनं क्लीन करायचा. म्हटलं चला आता पहिले तो क्लीन करून घेऊया आणि त्यातलं पाणी भरून घेऊया. आणि त्याचबरोबर मला आठवलं की देवाचीही काही भांडी आहेत की ती खराब झाली होती, तर त्याचबरोबर हेही काम करून घेऊया. आणि म्हणजे कसं जे काम आठवेल ते जर करत गेलं की एकासोबत एक पटकन अशी कामे होत जातात आणि त्यामुळे घर पण क्लीन राहतं आणि जास्त काही कामाचा लोड येत नाही. तर इथे मी सगळे असं जे काही होतं तांब्याची वस्तू त्या भा घासून घेतल्या आणि स्वच्छ पुसून ठेवल्या की त्याला एक दोन दिवस का असेना पण काही डाग पडत नाही, त्यामुळे दिसायलाही छान वाटतात आणि पूजा वगैरे करायलाही थोडंसं प्रसन्न वाटतं. आणि आज बरेच कामे अजून करायची बाकी आहेत, तर पटपट करून घेते आणि दुसरेही कामे करायला घेते.
तर पूर्ण किचन आवरून झालं आहे. दा टिफिन राहिला ना घसायचा रियांश, तर यांची वेगळीच ॲक्टिव्हिटी चालू आहे. रियांश दाखव काय चालू आहे, दाखव करून. वाव
मम्मी.
छान. फर्निचर पुसण्यासाठी आता मी घरात जे काही साहित्य आहे ते मी तुम्हाला दाखवते आणि त्याच्यापासूनच एक स्प्रे बनवणार आहे आणि त्याच्याने फर्निचर छान क्लीन, स्वच्छ आणि चमकदार होतं. तर तुमच्याबरोबर ते शेअर करते.
नाही नाही ते बरोबर.
बलून्स ना, हां. इथे मी साधारण एवढं पाणी घेतले आणि त्यामध्ये आणि त्यामध्ये भांड्याचं जे काही लिक्विड आहे ते टाकून घेते.
एक चमचा मीठ, एक चमचा खाण्याचा सोडा आणि आपल्याकडे कपडे धुण्यासाठी जो काही आपण पावडर वापरतो, रिन असो दुसरा कोणता असेल, तो एक चमचा टाकून हे मिश्रण तयार करून घ्यायचं.
घरगुती पद्धतीनेच हा जो स्प्रे बनवला आहे त्याच्याने छान असं फर्निचर निघतं आणि मी पुसून दाखवते आणि तुम्ही नक्की घरी करून बघा, खरंच फरक इफेक्टिव्ह आहे आणि खरंच फरक जाणवतो. तर मी नेहमी असं स्प्रे करते आणि रोज पण वापरू शकतो.
कितीही नाही म्हटलं तरी घरामध्ये ही धूळ येतच असते, पण मी हा जो काही स्प्रे बनवला आहे तो जर वापरला तर आपल्याला मला तरी काम करायला खूप पटकन आणि सोपं जातं. फर्निचर असो किंवा काचेच्या वस्तू तसेच शोपीच्या वस्तू मी ते याच स्प्रेने क्लीन करत असते. खूप असे महागडे स्प्रे आणण्याची काही गरज नाही, कारण ह्या वस्तू आपल्या घरामध्ये असतातच, त्यापासूनच मी हे बनवत असते आणि छान पूर्ण वस्तू मी क्लीन करून घेते. पुसायलाही सोप्या आणि अगदी छान दिसतातसुद्धा.
तर अशा छोट्या मोठ्या गोष्टी केल्याने घरात खरंच प्रसन्न वातावरण होतं आणि छान पॉझिटिव्हिटी होते. आपल्याचबरोबर आपले मुलं, घरातले जे काही आहेत सदस्य त्यांनासुद्धा घरात प्रसन्न वाटतं. त्यामुळे अशी छोटीशी जरी क्लीन केली, छोटंसं जरी आपण क्लीन घर ठेवलं तरी खूप असा मोठा फरक जाणून येतो. तर तुम्ही बघू शकता इथं मी पूर्ण फर्निचर हे पुसून घेतलं आहे आणि ते खूप सुंदर आणि स्वच्छ दिसत आहे. तर तुम्हीही नक्की वापरून बघा. मी तर दरवेळेस हेच वापरते, दिवाळी असो प्रत्येक सणाला मी याच स्प्रेचा वापर करून घर चकाचक ठेवते.
हरीश काणी घेतले होते दोन मॅग्नेट मी नाशिक. आणि त्याच्यात काय रियांश बघ काय त्यामध्ये बघू काय
काय हे चला दोन मात्रा चै चैत्र
चैत्र. हां
बोला दोन मात्र दोन मात्रे वे
हां काय होतं ते
वैशाख
बघू, दाखवते व्यवस्थित इथं याच्यात दाखव, वाचून दाखव सगळं.
वैशाख काय सांग?
वैशाख
वैशाख वैशाख
आणि श्रा
श्रावण भा
द्र
द्र प
द भाद्रपद आणि आणखीन पुढे काय आहे?
the भाद्रपद.
आता तुझा अभ्यास पण करायचा आहे ना.
रियांसोबत गप्पा मारता मारता कधी हे फर्निचर पूर्ण क्लीन झालं हे मलाही कळलं नाही. आणि घरात लहान मुलं असले की त्यांची बडबड ही चालूच असते आणि त्यांच्या प्रश्नांचे उत्तर हे आपल्याला द्यावीच लागते. त्यामुळे थोडंसं काम करून मध्येच त्यांच्याशी गप्पा, थोडंसं काम करून मध्येच त्यांच्या काही प्रश्नांची उत्तरं असं काही चालू असतं आणि पण तेही छान वाटतं. आणि असं काही करता करता आपले कामं कधी पटपट होतात ते कळतच नाही. आणि त्यानंतर इथे ह्या बेडची बेडशीट झाली होती खराब, म्हटलं तीही बदलून घेऊया. मग त्यामुळे आज सगळेच कामं पूर्ण होतील आणि आज झालीसुद्धा. आपण जोपर्यंत काम हाती घेत नाही तोपर्यंत वाटतं खूप मोठं काम आहे आणि ते होईल की नाही होईल की नाही, पण जेव्हा आपण ते करायला जातो तर अगदी थोड्या आणि पटकन वेळात ते होऊन जातं. आज माझ्यासोबत ते तसंच झालं. आज अगदी एक तासामध्ये सगळं घर असं क्लीन झालं आहे आणि आता माझं टेन्शन थोडं का असेना पण कमी झालं आहे. तर ह्या बेडवर
फक्त मला टाइमपास पाहिजे.
त्यांचा अभ्यास घेते आणि नंतर तो जाणार आहे बॅडमिंटनच्या क्लासला. मग तिकडनं आल्यानंतर तो खूप दमतो, मग अभ्यासाला येतो जरा कंटाळा, तर मग दुपारीच त्याचा एक तास अभ्यास घ्यावा लागतो, जेवढं त्याला होईल त्याच्या दृष्टीने आणि त्याच्या मूडवर अभ्यास चालू असतो, पण करतो. आणि तनिष्काचं तर काही टेन्शन नाही, तिचं तिचं ती करून घेते अभ्यास.
फोरचा फोर्टी फोर, इलेवन फायचा फिफ्टी फाय, इलेवन सिक्सचा सिक्स्टी सिक्स, इलेवन सेवनचा सेवन्टी सेवन, सेवन
इलेवन
इलेवन सेवनचा सेवन्टी सेवन, इलेवन एटचा एटी एट, इलेवन नाईनचा नाईन्टी नाईन, इलेवन टेनचा वन हंड्रेड अँड इलेवन.
टेन.
झालं.
छान बोलला, गुड बॉय, खूप गुड झाला आता.
सगळी कामं आवरल्यानंतर मी इथे ठेवला होता आल्याचा चहा आणि आता मी बसणार होते थोडी निवांत, कारण आपल्यासाठी सुद्धा दिवसभरातनं थोडा वेळ काढून निवांत बसायला हवं. आणि आज घरात एकदम छान आणि प्रसन्न वाटत होतं, त्यामुळे इथे मी दहा ते पंधरा मिनटं शांत बसणार आहे आणि त्यानंतर मला रियांशला आणि तनिष्काला घेऊन जायचं आहे त्यांच्या क्लासमध्ये.
तनिष्काच्या स्विमिंग क्लासकडे.
कुणाची?
तनिष्काचा सुटला आहे क्लास आणि घरी निघालोय. तर असा होता आजचा दिवस. चला भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.